श्री स्वामी समर्थ. ओम नमः शिवाय. नमस्कार मंडळी, सध्या श्रावण महिना सुरू आहे आणि या महिन्यामध्ये महादेवांची विशेष उपासना केली जाते. शिवपुराणानुसार ब्रह्मा, विष्णू आणि महेश या तिन्ही देवांमध्ये महेश अर्थात महादेव सर्वश्रेष्ठ मानले जातात. महादेवाच्या पूजेमध्ये विविध प्रकारची सामग्री अर्पण केल्या जातात. यामध्ये सर्वाधिक महत्त्वाचे आहे ते म्हणजे बेलाचे पान. भगवान शंकराच्या पूजेस अनन्यसाधारण महत्त्व आहे. त्यातल्या त्यात पूजेत बेलाचे पान असणे फार महत्त्वाचे आहे. धर्मग्रंथांमध्ये असं म्हटलं आहे की तुमच्याकडे पूजेसाठी कोणतीही सामग्री नसली तरी तुम्ही फक्त महादेवांना बेलाचे पान वाहिले तरी ते प्रसन्न होतात. महादेवाच्या पूजेमध्ये बेलाचे पान इतके महत्त्वाचे का आहे, त्याचबरोबर हे वाहत असताना कोणत्या चुका करू नये, कशा पद्धतीने ते आपण अर्पण करावे आणि त्याचबरोबर ते अर्पण केल्यानंतर आपण अर्पण केलेलंच बेलपत्र जर खाल्लं तर त्याचा काय फायदा होतो, ही सर्व माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघा आणि आवडला तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. त्याचबरोबर कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव किंवा ओम नमः शिवाय लिहिल्याशिवाय पुढे जाऊ नका. चला तर मग सुरुवात करूया. पौराणिक कथानुसार समुद्र मंथनाच्या वेळी भगवान शिव यांनी विष प्राशन केले होते, तेव्हा त्यांच्या घशामध्ये जळजळ होऊ लागली. बेलाच्या पानामध्ये विष निवारक गुणधर्म आहेत, म्हणून त्यांच्या डोक्यावर बेलाचे पान ठेवण्यात आले, जेणेकरून विषाचा प्रभाव कमी होईल. असे मानले जाते की तेव्हापासून भोलेनाथ यांना बेलाचे पान अर्पण करण्याची परंपरा सुरू झाली. दुसऱ्या एका आख्यायिकेनुसार असं म्हटलं जातं की बेलाच्या पानांची तीन पाने जी आहेत ती भगवान शिवाच्या तीन डोळ्यांचे प्रतीक आहेत. म्हणजे शिवाचे स्वरूप असलेले बेलाचे पान खूप पवित्र मानले जाते. शिवपुराणातही बेलाच्या पानांचं महत्त्व सांगितलेलं आहे. भोलेनाथांच्या पूजेत बेलाच्या पानाचे महत्त्व आहे, कारण फक्त बेलाचे पान अर्पण केल्याने सुद्धा महादेव प्रसन्न होतात, म्हणून त्यांना आशुतोष असं देखील म्हटलं जातं. बेलाच्या पानामध्ये तीन पाने एकत्र जोडलेली आहेत, हे ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचं प्रतीक मानलं जातं. तसेच बेलाच्या पानांचा संदर्भ बऱ्याच पुराणात केला जातो, पण त्याचे वैभव शिवपुराणामध्ये सविस्तरपणे सांगितले आहे. शिवपुराणामध्ये म्हटलं आहे की बेलाचे पान हे भगवान शंकरांचे प्रतीक आहे. देव स्वतः त्याच्या महिम्याचा स्वीकार करतात. असा विश्वास आहे की जो कोणी व्यक्ती बेलाच्या झाडाच्या मुळाजवळ शिवलिंग ठेवून भोलेनाथांची पूजा करतो तो नेहमी आनंदी असतो. त्याच्या कुटुंबावर कधीही संकट येत नाही, घरात समृद्धी नांदते. बेलपत्राच्या उत्पत्तीची एक कथा स्कंदपुराणामध्ये आढळून येते. एका पौराणिक कथेनुसार एकदा पार्वती देवीच्या घामाचे काही थेंब पृथ्वीवरती पडले आणि त्यातून बेलाच्या झाडाची निर्मिती झाली. बेलवृक्षाच्या मुळाशी गिरिजा देवी, खोडात महेश्वर देवी, फांद्यांमध्ये दक्षयायनी देवी, पानांमध्ये पार्वती देवी आणि फुलांमध्ये गौरी देवी आणि फळांमध्ये कात्यायनी देवीचा वास असतो अशी मान्यता आहे. तसेच यामध्ये महालक्ष्मी देवीचा वास असतो असंही सांगितलं जातं.
शिवपार्वतीच्या पूजनात अर्पण केलेल्या बेलाच्या पानामुळे दोन्ही देवतांचे शुभाशीर्वाद लाभतात अशी मान्यता आहे. बेलपान अर्पण करताना या मंत्राचा जप करा. भोलेनाथांना बेलाचे पान अर्पण करताना त्रिदल त्रिगुणाकार त्रिनेत्रच त्रिधायुतम त्रिजन्म पाप संहारम बिल्वपत्र शिवार्पणम. मंत्र पुन्हा एकदा ऐका. त्रिदल त्रिगुणाकार त्रिनेत्रच त्रिधायुतम त्रिजन्म पाप संहारम बिल्वपत्र शिवार्पणम या पौराणिक मंत्राचा जप आपण करायचा आहे. या मंत्राचा अर्थ असा आहे की तीन गुण, तीन डोळे, त्रिशूल धारण करणारे आणि तीन जन्मांचे पाप नष्ट करणारे हे भगवान शिव तुम्हाला तीन पाने असलेले बेलाचे पान अर्पण करते. रुद्राष्टाध्यायी असलेला हा मंत्र म्हणत असताना बेलाचे पान अर्पण करण्याचे विशेष महत्त्व आहे. बेलाच्या पानाचे आरोग्याच्या दृष्टीने सुद्धा खूप महत्त्व आहे. काही जाणकारांच्या मते बेलाची पाने तोडताना शिवाचे नामस्मरण केलं पाहिजे. याशिवाय चतुर्थी, अष्टमी, नवमी, चतुर्दशी, संक्रांत आणि अमावस्या या तिथींना तसेच सोमवारी बेलाची पाने तोडू नये असं सुद्धा सांगितलं जातं. तीन पान असलेलंच बेलपत्र शंकराला अर्पण करावं, मात्र तीन पान नसलेले बेलाचे पान शंकराला वाहू नये. शिवलिंगावरती केवळ बेलाचे पान अर्पण केले तरी महादेव प्रसन्न होतात. याच कारणामुळे या पानांना चमत्कारिक मानलं गेलं आहे. कोणत्याही दिवशी आणि तिथीला विकत आणलेली बेलाची पाने पूजेसाठी नेहमी आपण वापरू शकतो. शास्त्रानुसार बेलाचं झाड घराच्या उत्तर पश्चिम दिशेला असल्यास यश वाढते, उत्तर दक्षिण दिशेला असल्यास सुखशांती वाढते आणि मध्यभागी असल्यास जीवन मधुर बनते. शिवपुराणामध्ये बेलाच्या झाडाच्या मुळाशी सर्व तीर्थस्थळं असल्याचं सांगितलं आहे. यामुळे झाडाच्या पूजेने सर्व देवांच्या पूजेचं पुण्य मिळतं. घरामध्ये बेलाचे झाड लावल्यास कुटुंबातील सर्व सदस्य पापातून मुक्त होतात. या झाडाच्या प्रभावाने सर्वांना यश प्राप्त होते, मान सन्मान मिळतो असे शास्त्रामध्ये वर्णन केले आहे. शास्त्रानुसार रविवार आणि द्वादशी तिथी एकत्र आल्यास बेलाच्या झाडाची विशेष पूजा केली तर ती व्यक्ती ब्रह्महत्येसारख्या पापातून मुक्त होते. महिन्यातील अष्टमी, चतुर्दशी, अमावस्या, पौर्णिमा तिथीला बेलाची पाने तोडू नयेत. या तिथींच्या एक दिवस अगोदर तोडलेल्या पानांचा पूजेमध्ये आपण उपयोग करू शकता. शिवलिंगावर अर्पण केलेले बेलाचे पान अनेक दिवस वारंवार पुन्हा महादेवाला अर्पण केले जाऊ शकतात. एखादा व्यक्ती मोठ्या अडचणीमध्ये असल्यास त्याने शिवमंत्र ओम नमः शिवायचा जप करत एक्कावन्न बेलाची पाने शिवलिंगावर अर्पण करावेत. हा उपाय सलग एकवीस दिवस केल्यास लवकरच शुभफळ प्राप्त होऊ शकतात. शिवलिंगावर तुळशीची पाने अर्पण करू नये. तसेच पॉकेटमधलं दूध देखील शिवलिंगावरती अर्पण करू नये. शक्यतो थंड दूधच परमेश्वराला अर्पण करावे. त्याबरोबरच भगवान शिवशंकरांना चुकूनही चंपाचे फूल अर्पण करू नये.
तांदूळाचा चुरा तो सुद्धा कधीही अर्पण करू नये. तसेच तुटलेले बेलाचे पानही महादेवांना कधीच अर्पण करू नये आणि अर्थात शिवलिंगावरती कुंकाचे गंध देखील कधी लावू नये. शास्त्रामध्ये सांगितलं आहे की बेलाचे झाड जे व्यक्ती लावतात त्यांचा वंशही पुढे पुढे जा वाढत जातो. जे व्यक्ती बेलाचे झाड तोडतात त्यांचा वंशही खुंटत जातो. जर एखादी प्रेतयात्रा जात असेल आणि ते शोभेलाच्या झाडाखालून गेलं तर त्या मृतात्म्याला मोक्षाची प्राप्ती होते अशीही मान्यता आहे. जर घराच्या अंगणात अगदी समोर बेलाचे झाड लावलेलं असेल तर आपल्या घरात कोणत्याही प्रकारची नकारात्मक ऊर्जा प्रवेश करू शकत नाही आणि घरामध्ये नेहमी सुखसमृद्धी राहते. घरात कोणत्याही प्रकारचे वादविवाद, अपयश, भांडण तंटे होत नाहीत. आरोग्याच्या दृष्टीने सुद्धा बेलाच्या पानांचे महत्त्व खूप आहे. पचनक्रिया बिघडल्यास तोंडाचा वास वा मुखदुर्गंधी, अपचनापासून ते पोटदुखी, बद्धकोष्ठता, उन्हाळ्यात डोळे, हातापायांची जळजळ आणि रक्ताची कमी असल्यास बेलाचे फळ खूप गुणकारी आहे. मधुमेहाच्या रुग्णासाठी साखर कमी करण्यासाठी उपयोगी पडते. विशेष म्हणजे बेलाचे झाड सर्व प्रकारच्या जमिनीमध्ये लागते आणि वाढते सुद्धा. बेल हा एकमेव वृक्ष आहे की ज्यात अनेक धर्मग्रंथांमध्ये त्याचा उल्लेख संस्कृत भाषेत औषधी उपयोग सुद्धा सांगितलेले आहेत.
आता ही बेलाची पाने जेव्हा आपण शिवाला अर्पण करतो तेव्हा नक्की काय फळ मिळतं, काय फायदा होतो हे सुद्धा आपण बन बघणार आहोत. असं म्हटलं जातं की बेलाची पाने शिवाला अर्पण केल्याने वैवाहिक जीवनामध्ये आनंद मिळतो, मोठ्या आजारांपासून मुक्ती मिळते, न्यायालयीन प्रकरणांमध्ये दिलासा मिळतो, निपुत्रिकांना मुलांचे सुख मिळते. शिवपुराणामध्ये बेलाच्या पानाचा महिमा सांगितलेले आहे. तीनही लोकांमध्ये जेवढी पुण्यतीर्थ आहेत त्या सर्वांचे मूळ बिल्वपत्रात असल्याची मान्यता आहे. शिवपूजनात बिल्वपत्राचा वापर केल्यास शंकराची विशेष कृपा होते अशी श्रद्धा आहे. बेलाचे पान हे आरोग्याच्या दृष्टीने सुद्धा खूप महत्त्वपूर्ण मानलं गेलं आहे. जर तुम्ही बेलाचे पान कोणत्याही आजारावरती जर तुम्ही शिवलिंगावरती अर्पण केलेलं पान घेतलं आणि ते घेऊन कुंदकेश्वर महाराजांचं नाव घेत घेत किंवा कुंदकेश्वर महादेवांचं नाव घेत घेत हे जर तुम्ही खाल्लं आणि माझा आजार दूर होऊ दे अशी जर प्रार्थना केली तर नक्कीच तुमच्या मोठ्यात मोठ्या आजारांवरती सुद्धा तुम्हाला चांगला परिणाम बघायला मिळेल. तुमचे आजार लवकरात लवकर दूर होतील. तुमच्या मुलांच्या बाबतीत म्हणा, स्वतःच्या बाबतीत म्हणा किंवा घरातील कोणतीही व्यक्ती आजारी असेल तरीसुद्धा तुम्ही हे उपाय नक्की करू शकता. तुम्ही शिवलिंगावरती अर्पण केलेलं पान जे आहे ते घरी घेऊन येऊन त्या व्यक्तीला खाण्यासाठी देऊ शकता. हे पान खाल्ल्यामुळे त्याचे आजार जे आहेत ते लवकरात लवकर दूर होतात. इतका ह्या पानांचा महिमा आहे. आणि तसेच हे पाने कशासाठी अजून वापरली जाऊ शकतात? डोळ्यांच्या समस्या दूर होतात. डोळ्यांचा लालसरपणा, ॲलर्जी, वेदना असल्यास बेलाच्या पानांवरती तूप लावा, डोळ्यांना शेक द्या, त्यानंतर डोळ्यांवरती पट्टी बांधा. यामुळे डोळ्यांच्या सम समस्यांमधून सुद्धा मुक्ती मिळते. तसेच तापावरती सुद्धा हे खूप गुणकारी मानलं जातं. ताप आल्यानंतर बेलाची पाने एका एका ग्लास एक ग्लास पाण्यामध्ये उकळायची आहेत पाणी अर्धे शिल्लक असताना ते गाळून घ्या आणि चहाप्रमाणे प्या, याने तुम्हाला आराम वाटेल. जर तोंडात फोड आले असतील तर बेलाची पाने पाण्याने स्वच्छ धुवून घेऊन चावून चघळत राहा, याने सुद्धा तुम्हाला आराम मिळेल. जर हिवाळ्यामध्ये सांधेदुखीची समस्या असेल तर बेलाची पाने गरम गरम करून वेदना असलेल्या ठिकाणी बांधा. या उपायामुळे काही दिवसातच वेदना कमी होण्यास मदत होते. हृदयरोग आणि दम्याचा त्रास असलेल्या व्यक्तींना सुद्धा याचा खूप चांगला प्रभाव बघायला मिळतो. दररोज नियमितपणे सकाळी आणि संध्याकाळी याच्या काढ्याचं सेवन केलं तर या समस्यांपासून आपल्याला मुक्तता मिळते. रक्तवाढीसाठी सुद्धा खूप गुणकारी मानले जातं. मधमाशा आणि अन्य काही कीटक चावल्यास बेलपत्राचा रस जखमेवर लावला तर आराम पडतो. बदलत्या जीवनशैलीत अनेकांना रक्ताच्या कमतरतेची लक्षणे दिसून येतात. वाळलेल्या बेलाच्या गराची पावडर तयार करून गरम दुधात साखरेसोबत रोज एक चमचा घेतल्यास शरीरामध्ये नवीन रक्त तयार होण्यास सुरुवात होते. त्याचबरोबर मधुमेह मधुमेह असेल तर अशा रुग्णांनी पाने बारीक करून त्यांचा रस काढून दिवसातून दोन वेळा ते सेवन करावे. काही काळानंतर आपल्याला याचा सकारात्मक परिणाम दिसून येईल. आता बेलपत्र वाहताना नक्की ते कसे वाहायचे आहे, तर जेव्हा तुम्ही शिवमंदिरामध्ये जाता तर ती बेलपत्र कसे अर्पण करावी, तर सगळ्यात सोपी गोष्ट आहे, तुम्ही तीन पत्री असलेलंच बेलपत्र घ्यावं. त्याच्या मागची जी दांडी आहे ती आपल्याला काढून टाकायची आहे. हे बेलपत्र जे आहे ते स्वच्छ धुवून मगच अर्पण करायचं आहे. त्याचबरोबर शिवलिंगावरती अर्पण केलेले जे बेलपत्र आहे ते सुद्धा तुम्ही पुन्हा अर्पण करू शकता, पण ते पुन्हा पाण्यामध्ये बुडवून घ्या किंवा पाण्याने स्वच्छ धुवून घ्या आणि मग ते बेलपत्र जे आहे ते शिवलिंगावरती अर्पण करा. सर्वात प्रथम तुम्ही जेव्हा शिवमंदिरामध्ये जाता तेव्हा अगोदर आपल्याला पाणी अर्पण करायचं आहे, जे आपण घरून घेऊन गेलेला आहात. गंगाजल असेल तर ते अर्पण करा, दूध अर्पण करा आणि त्याच्यानंतर आपण आपल्या हातामध्ये बेलपत्र घ्यायचं आहे. पानाचा शेवटचा भाग जो आहे तो तोडायचा आहे आणि अनामिका बोटाचा वापर करून तीन पानांवरती चंदन टीका लावायचा आहे आणि शेवटी आपण हे बेलपत्र जे आहे ते उलटं अर्पण करायचं आहे. उलटं म्हणजे कसं की बेलपत्राचा गुळगुळीत भाग जो आहे तो शिवलिंगाला टच झाला पाहिजे, अशा पद्धतीने आपल्याला हे बेलपत्र अर्पण करायचं आहे. आणि हे बेलपत्र तुम्ही जेव्हा अर्पण करत असता तेव्हा भगवान भोलेनाथांचं नामस्मरण करत करत हे अर्पण करायचं आहे. नक्कीच याचे खूप चांगले फायदे आपल्याला बघायला मिळतात. आणि हे तुम्ही अर्पण केलेलं पान किंवा मग इतर कुणीही अर्पण केलेलं पान तुम्ही जर घरी घेऊन आलात, ते तुमच्या तिजोरीमध्ये ठेवलं तरीसुद्धा तुमच्या आर्थिक समस्या दूर होतात. त्याचबरोबर आजारावरती सुद्धा हे खूप गुणकारी मानलं जातं आणि महादेवांना प्रिय असणारं हे बेलपत्र जे आहे ते अगदी खूप सुरक्षित असतं, खाण्यासाठी खूप चांगलं असतं. याच्यामुळे तापमान जर वाढलं तर ते कमी होतं, कारण हे थंड प्रवृत्तीचं असतं आणि याचा परिणाम जो आहे तो आपल्या प्रत्येकाला बघायला मिळू शकतो. आपल्या घरामध्ये जर एखादी व्यक्ती आजारी असेल तर त्या व्यक्तीसाठी तुम्ही नक्की हा उपाय करून बघा. त्याचबरोबर बेलाचं पान जे आहे ते आपल्याला बऱ्याच समस्यांवरती फायदा देत असतं. हे जेव्हा तुम्ही अर्पण करता तेव्हा तुम्ही तीन, पाच किंवा सात अशा विषम संख्येमध्येच अर्पण करायला हवे. आणि हे बेलपत्र जे आहे त्याला त्रिशूळाचं स्वरूप मानलं जातं. नेहमी बेलाचं पान हाताचं मधलं बोट अनामिका आणि अंगठ्यामध्ये पकडून शंकराला वाहावं. बेलाचं पान कधीच अशुद्ध होत नाही, त्यामुळे एकदा अर्पण केलेलं पान स्वच्छ धुवून तुम्ही पुन्हा अर्पण करू शकता. पान वाहिल्यानंतर आपण शंकरांकडे प्रार्थना करायची आहे, त्यांची कृपादृष्टी लाभावी आणि मनोकामना पूर्ण व्हाव्यात म्हणून आपण प्रार्थना करू शकतो. I hope ही माहिती तुम्हाला नक्की आवडली असेल. आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.